आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
प्रतिबंध आदेश असतानाही गुटख्याचा पुरवठा व विक्री केल्याच्या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपींना निर्दोष मुक्तता दिली आहे. बचाव पक्षाच्या वकिलांनी मांडलेल्या ठोस युक्तिवादामुळे न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी हा निकाल दिला. फक्त आरोपावरून शिक्षा देता येत नाही, त्यासाठी ठोस व खात्रीशीर पुरावे आवश्यक आहेत, असा मुद्दा बचाव पक्षाने ठामपणे न्यायालयासमोर मांडला. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयाने दोन्ही आरोपींना निर्दोष मुक्तता दिली. घटनेनुसार महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्रीवर बंदी असताना पंचवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी सुवर्ण चौक ते निरामय हॉस्पिटल रोड येथे धाड टाकून इम्तियाज पठाण व अमर गडवीर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात भारतीय दंड विधान संहिताच्या कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर व एकशे अठ्ठ्याऐंशीच्या अन्वये दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. सुनावणी दरम्यान चार साक्षीदार व पंच तपासण्यात आले. मात्र उलट तपासणी दरम्यान त्यांच्या जबाबातील विसंगती स्पष्ट झाल्या. बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार व ॲडव्होकेट ए जी बडवे यांनी या विसंगतीवर भर देत आरोपी विरुद्धचा गुन्हा सिद्ध होत नाही असा ठोस युक्तिवाद मांडला. शेवटी सबळ पुरावे नसल्याने न्यायालयाने दोघांची निर्दोष मुक्तता केली.